अखिल भारतीय मराठा महासंघातर्फे सर्व पत्रकार बंधू भगिनींचे मी स्वागत करतो. काल दिनांक तेवीस सहा दोन हजार चोवीसला अखिल भारतीय मराठा महासंघाची एकशे चोवीसवी सर्वसाधारण सभा नागपूर येथे पहिल्यांदा संपन्न झाली. त्या सभेमध्ये अनेक ठराव पास झाले. आगामी वर्षात येणाऱ्या वर्षामध्ये एकशे पंचवीस वर्ष संघटनेला होत आहे, त्या अनुषंगाने बरेचसे ठराव पास झाले. पण आपल्या सर्वांना माहीत आहे की सध्या ज्वलंत मराठाचा विषय जो आहे तो आरक्षणाचा आहे. त्या आरक्षणाविषयी काही ठराव पास झालेले आहे. तर सर्व प्रेसला उपस्थित अखिल भारतीय मराठा महासंघाचे सरचिटणीस संभाजीराजे दहातोंडे, उपाध्यक्ष संतोषजी नानोटे, वंदनाताई रोटकर, सचिन लिमसे आणि मी संपर्क प्रमुख दिलीप धनरे. यानंतर आपल्याला संबोधित करत सरचिटणीस श्री संभाजीराजे दहातोंडे.
नमस्कार सगळे पत्रकार बांधव आणि मित्रांनो. अखिल भारतीय मराठा महासंघाला एकशे पंचवीस वर्षाचा वाटचाल चालू आहे. या निमित्ताने आपल्या दरवर्षीप्रमाणे काल आमच्या राज्य कार्यकारिणीची बैठक नागपूर येथे पार पडली आणि त्याच्यामध्ये काही महत्त्वपूर्ण ठरावाची माहिती तुम्हाला देण्यासाठी आज आपण पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. आपण आमच्या विनंतीला मान देऊन सर्व पदाधिकारी उपस्थित, सॉरी पत्रकार बंधू उपस्थित, त्याबद्दल मी म्हणून स्वागत करतो. सध्या महाराष्ट्रामध्ये आणि राज्यामध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर आणि पुन्हा झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमुळे जे परिणाम महाराष्ट्रामध्ये सध्या सर्व पक्षीय लोकांना भोगावं लागले, त्याचं एक जिवंत उदाहरण आपण आता पाहिलेलं आहे. अखिल भारतीय मराठा महासंघ ही सामाजिक संघटना आहे. त्या संघटनेमध्ये गेल्या एकवीस पंच एकशे पंचवीस वर्षाची आता वाटचाल असताना सुद्धा कधी राजकारण आणि जातीवाद केलं नाही, परंतु समाजाची बांधिलकी म्हणून मराठा आरक्षणाचं आंदोलन आम्ही सुरू केलं. एकोणीसशे ऐंशी सालापासून ते आंदोलन चालू आहे. आज ओबीसी वर्सेस मराठा असा वाद महाराष्ट्रामध्ये निर्माण आंदोलनाच्या कार्यकर्त्याकडून झाला, नेते मंडळीकडून झाला. पण त्यांनी आरक्षण मिळेल का? तर मिळणार नाही. तुम्हाला घटना दुरुस्ती केल्याशिवाय केंद्राने आरक्षण मिळणार नाही, ही मराठा महासंघाची पहिली मागणी आहे.
आणि घटनादुरुस्तीसाठी राज्य विधिमंडळामध्ये येणाऱ्या पावसाळ्यात असं ठराव करून पन्नास टक्केपेक्षा जास्त मर्यादा वाढवून पन्नास टक्क्याच्या पुढील मर्यादा वाढवायची असली तर आपल्याला दिल्लीला जावं, केंद्रात जावं लागतं. आणि ही सगळ्यांची आमची सगळ्यांची भूमिका आहे. आज महाराष्ट्रामध्ये जे आंदोलन चालू आहे ते एकदम जाती जातीच्या पलीकडे आंदोलन गेलेलं आहे आणि ते गावगाव गावगाड्यात गेलं आणि उद्याच्या काळामध्ये ते महाराष्ट्र वारकरी संप्रदायाचा महाराष्ट्र, बहुजन चळवळीचा महाराष्ट्र, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र असं आपण म्हणलं जातो, ते राहील का नाही अशी शंका तर महाराष्ट्रात झालेली आहे. माझे काल आमचे काही ठराव झाले, त्या ठरावाच्या संदर्भात मी आज वाचन तुम्हाला करतोय आणि आपल्याला एक प्रत दिलेली आहे. आम्ही पहिली मागणी केली की महाराष्ट्राच्या विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांना तात्काळ हकालपट्टी करा. त्याचं कारण असं आहे, दोनशे मराठा मुलांच्या आत्महत्या झाल्या मराठा आरक्षणासाठी. विजय वडेट्टीवार एकाही मुलाला एकाही कुटुंबाला भेटायला गेले नाही. ते काँग्रेस पक्षाचे नेते आहेत. आत्ता लोकसभेमध्ये मराठा समाजाने काँग्रेस पक्षाच्या खासदाराला भरपूर मताने निवडून दिलं समाजाने, परंतु ते जे गेले ओबीसीच्या आंदोलनाच्या ठिकाणी तिथं त्याच्या डोळ्यात पाणी आलं. ही महाराष्ट्राच्या दृष्टीनं दुर्दैवी गोष्ट आहे. जसं दोनशे मुलाच्या आत्महत्या झाल्या तेव्हा तुम्ही गेले नाही आणि मराठा समाजावर तुम्ही अवलंबून आहात काँग्रेस पक्ष. मराठा समाजाने तुम्हाला खासदारकीला आता मदत केली, अशा विजय वडेट्टीवाराची ताबडतोब काँग्रेस पक्षाने हकालपट्टी केली पाहिजे. त्यांनी एका सहानुभूती सुद्धा दाखवलेली नाही, असा एक काल ठराव झालेला आहे. महाराष्ट्रातल्या नवनिर्वाचित अठ्ठेचाळीस खासदारांना चोवीस जून दोन हजार रोजी दिल्ली येथील असलेल्या आदेश मराठा आरक्षणाचा हा विषय त्यांनी मांडून पन्नास टक्क्याची मर्यादा वाढवण्यासाठी प्रयत्न करावे, जेवढे आता महाराष्ट्रातले खासदार आहेत त्यांनी, असा एक ठराव काल पारित झालेला आहे. अखिल भारतीय मराठा महा राज्यातून तसेच देशातून अखिल भारतीय मराठा महासंघाचे काल पदाधिकारी उपस्थित होते. आता पहिला ठराव जो पास झालेला आहे, ठराव नंबर एक, महाराष्ट्रामध्ये ओबीसी विरुद्ध मराठा असा विनाकारण वाद निर्माण होऊ नये म्हणून खबरदारीची घ्यावी. महाराष्ट्र हा संत परंपरा आणि पुरोगामी विचाराचा जोपासणारा राज्यात असून मराठा ओबीसी व बहुजन यांच्या विनाकारण विष कालात असेल तर त्याचा बंदोबस्त करावा. ठराव नंबर दोन, मराठा समाजाचे दोनशेचे वर युवकांनी आत्महत्या केलेल्या आहेत, ते मी तुम्हाला सांगितलं. त्या संदर्भात विजय वडेट्टीवार संदर्भात सांगितलेलं आहे. आता ठराव क्रमांक तीन, आरक्षणाची लढाई मराठा, जाट, पटेल, गुजर अशा सर्व समुदाय लढत असताना आता देशाच्या आरक्षणाची मर्यादा पंच्याहत्तर टक्के अशी मागणी आम्ही केंद्र सरकारकडे पंचवीस जुलै गेल्या वर्षीच केलेली आहे, तिथं आंदोलन केलेलं होतं.
मराठा समुदायाचे आरक्षण देत असताना सर्वाधिक भूमिका तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी घेतली. विशेष उल्लेख असा की देवेंद्र फडणवीस हे सारथी संस्था मराठा समाजाला उच्च शिक्षणासाठी मिळण्याकरिता अंमलबजावणी करण्यात आली आहे. माननीय एकनाथ शिंदे मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य <coughs> राज्य यांनी बंद असलेल्या अण्णासाहेब पाटील मंडळ आता हे काल ठराव झालेले आहेत. असे ठराव आम्ही काल घेतलेले आहेत. तर ह्याविषयी आम्ही तुम्ही आलात तर तुम्हाला काही बोलायचं असलं तर चर्चा करू शकता आपल्याशी.
एक
प्रश्न
तुम्ही फक्त वडेट्टीवारांच्या विरोधात
केलेले आहे ते ठराव भुजबळांचा बी केलेला आहे, ते नाही भुजबळांचा बी केलेला आहे.
जे जे लोक तिथं मंत्री लोक तिथं भेटायला
हा नाही त्यासाठी ना जे जे लोक गेलेत ना तिथं आमचं असं म्हणणं आहे की विजय वडेट्टीवार आणि भुजबळ ओबीसी वाद यांनी वाढवला. विजय वडेट्टीवाराच्या विषयी वैयक्तिक आमचा दोष काहीच नाही, परंतु मराठा समाजाचं ज्यावेळेस आंदोलन सुरू झालं त्यावेळेस दोनशे लोकांच्या आत्महत्या झाल्या. तर राज्याचे विरोधी पक्ष नेते म्हणून एकदा तरी आपण त्यांनी जायला पाहिजे होतं. आम्ही ते रडले, ते गळ्यात पडून रडले, त्याच्याशी काही घेणं नाही, परंतु एक आपण कोणत्या पक्षाचे विरोधी पक्ष नेते नाही, कोणत्या सॉरी कोणत्या समाजाचे विरोधी पक्ष नाही, आपण राज्याचे विरोधी पक्ष नेता आहोत.
मंत्री पण भेटायला गेले ना, मग त्यांना का
मंत्री बी नाही, ज्या मंत्री गेले ना त्यांना मंत्री शासन म्हणून त्यांना प्रतिनिधी करायला गेले, शासन म्हणून गेले, मंत्री जे गेले ते शासन म्हणून गेले. आता यांच्या जरांगे यांच्या बी आंदोलनाला गेले होते मंत्री,
नाही, विरोधी पक्षनेता हा म्हणून त्याला कॅबिनेटचा दर्जा असतो, तो एक शासनाचा भाग.
हा शासनाचा भाग आहे म्हणून ते काय त्यांनी इकडे आले नाही ना, या आंदोलनाला आले नाही ना ते या
नाही, तुम्ही ना छगन भुजबळाची स्थिती मागतो याच्यात उल्लेख नाही.
नाही नाही ते टाईपमध्ये हे झालं. छगन भुजबळांना सुद्धा छगन छगन पहिला तुम्हाला सांगतो, छगन भुजबळच्या संदर्भातला जो विषय आहे, वास्तविक पाहता छगन भुजबळ ज्या शिवसेनेमधून त्यांची हाताळपट्टी झाली होती त्यांना शिवाजी मंदिर दादरला इथं मराठा महासंघांनी कार्यक्रमात आणून नरेंद्र नरेंद्र महाराजांच्या कार्यक्रमात आणून त्याचा सत्कार केला आणि आम्ही आमची फौज दिली शिवसेनेच्या विरोधात मराठा महासंघाने, त्यांना कोणी संरक्षण देतं का? आमचं म्हणणं असं आहे का त्यांनी मराठा वर्सेस ओबीसी असा वाद वाढवू नये, केंद्रामध्ये मराठा आणि ओबीसी असा वाद वाढवू नये, केंद्रामध्ये जे आरक्षणाचा टक्का वाढायची मागणी करावी. आता तुम्हाला महाराष्ट्रात आरक्षण मिळेल, तुम्हाला बी माहिती आहे आणि मला बी माहिती आहे. आता दहा टक्के माननीय मुख्यमंत्र्यांनी आरक्षण दिलं आपल्याला या सरकारने. देवेंद्र फडणवीस सरकार साहेबांनी आरक्षण दिलं होतं तेरा आणि सोळा टक्के, त्याच्यात ते हायकोर्टात टिकलं, सुप्रीम कोर्टात टिकलं नाही, तो वाद झाला, पण त्यांनी देण्याचे दानत दाखवले. आत्तापर्यंत नऊ मराठा मुख्यमंत्री महाराष्ट्रात होऊन गेले एकोणीसशे ऐंशी सालापासून आपण असं म्हणतो. आदरणीय पवार साहेब असतील सगळे, त्यांनी मराठा समाजाला आरक्षण देण्याचं काम केलं नाही, ह्या सरकारने केलं.
आणि पृथ्वीराज बाबा मुख्यमंत्री असताना गायकवाड समितीचा अहवाल, गायकवाड समिती नेमली. नारायण राणे त्या समितीचे एक पहिल्यांदा प्रमुख होते. त्याच्यानंतर तो अहवाल तसा तसा गेला. तो सगळा आता विषय खूप मोठा आहे, त्याच्याशी आता आपल्याला आज काय बोलायचं नाही, कारण ते विषय बोलायचा रात पूर्ण नाही, मी त्याचा साक्षीदार आहे. परंतु आज असं म्हणणं आहे की आता हे सगळं घटना दुरुस्ती केल्याशिवाय आरक्षण मिळणार
तर मग केंद्रात आणि राज्यामध्ये भाजपचं सरकार आहे.
नाही.
मग यांनी तिथे प्रेशर आणावं की तिथे
नाही, मग तीच मागणी आम्ही माननीय मुख्यमंत्री आणि यांना आता निवडणुकीच्या अगोदर केलेली होती का नाही नाही ते आता करणार ना.
मग त्यांनी तिकडे तक्रार
विधानसभेच्या आता पहिली मागणी आपली अशी आहे कालच्या ठरावामधली, विधानसभेचं जे अधिवेशन आता सुरू होत आहे, दोन्ही सभागृहात सर्वपक्षीय आमदारांनी हे करावं, नंतर ठराव मांडून तो केंद्राला पाठवावा. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदयांनी सर्वपक्षीय शिष्टमंडळ घेऊन दिल्लीत जावं आणि मागणी करावी. माननीय पंतप्रधान अमित शहाला भेटावं. आता सरकार दोन्हीच आहे. आम्ही तर अठ्ठेचाळीस खासदाराला महाराष्ट्रातले भेटणार आहोत, परंतु ही तुम्ही म्हणता तसं बरोबर आहे, ते त्यांनीच केलं आणि त्यांना मागणी केलेली आहे, मागणी बी केलेली आहे त्यांच्याकडे.
जे मागणी तुम्ही करत आहात ती मागणी जरांगे पाटलाची नाही आहे. कारण जरांगे पाटलाचं खूप मोठं आंदोलन झालेलं आहे.
नाही
जरांगे पाटलाची एकच मागणी मागणी आहे की सगळ्या सोयऱ्यांची ही मागणी आहे. त्यांनी करायला नाही पाहिजे का ही मागणी? जशी आता ही कायदेशीर मागणी कारण तो ते म्हणून लढा मराठ्यांचा म्हणत आहे.
नाही आता कसं आहे, हे सांगतो सांग तुम्हाला एकदम सविस्तर सांगतो. ज्याच्या कुणबी नोंदी आहेत मराठवाड्यामध्ये काही मंडळीच्या कुणबी नोंदी नाहीत, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्र यांच्या कुणबी नोंदी आहेत. एकोणीसशे त्रेसष्टच्या त्या गॅजेटप्रमाणे ऐंशी जे हे ऐंशी कलममध्ये तिथं कुणबी अशी ओबीसीमधून दोन गेलेली आहे. आता प्रश्न असा आहे तुमचा, तुम्हाला डायरेक्ट घटना दुरुस्ती झाल्याशिवाय तुम्हाला ओबीसीतून आरक्षण मिळणार नाही, कारण तुमच्याकडे नोंद असली तर तुम्हाला तुमच्यावर सातबाऱ्यावर नोंदी असल्या किंवा माझ्या एक नंबरच्या रजिस्टरवर दाखल्यावर हे असलं तरच ते तुम्हाला कुणबी मिळणार आहे. आता जरांगे पाटलाचं जे म्हणणं आहे, त्यांच्या आंदोलनाला आमचा विरोध नाही, कारण मराठा महासंघाने सगळा पाठिंबा दिलेला आहे त्यांना, आज बी देणार नाही, उद्या बी देणार आहे. मुंबईत सुद्धा आम्ही पाठिंबा देतो. असं आम्ही आम्ही ठरवलं तुम्ही करता ठीक आहे, आंदोलन चांगलं आहे, आंदोलन मोठं झालं, समाज एकत्र आला, अभिनंदनाची गोष्ट आहे. परंतु हे सगळं जरी झालं असलं तरी त्यांना ओबीसीतून आरक्षण मिळत नाही. कोणतंही सरकार आलं, म्हणजे काँग्रेसचं येऊ इव्हन कोणतेही, तर त्यांना जर ते सरकार ओबीसी आरक्षण असलं पाहिजे तर त्याला ओबीसीची मर्यादा वाढवण्यासाठी केंद्राकडे जावं लागतं आणि ते केंद्रात लोकसभेत ठराव करून राष्ट्रपतीला पाठवल्याशिवाय.
त्यांची जशी मागणी ओबीसीतूनच
त्यांची मागणी बरोबर आहे, त्यांचं म्हणणं आहे ओबीसीतून, परंतु ते प्रॉब्लेम्स काय आहे त्या ओबीसीच्या, ओबीसीचा जो दाखला आहे, समजा विदर्भामध्ये पंजाब डॉक्टर पंजाबराव देशमुखाने कुणबी, आता आमच्याकडे पश्चिम महाराष्ट्रामध्ये ऑलरेडी ती कुणबी काही ठिकाणी दाखले कुणबीचे मिळालेले आहेत, परंतु मराठवाड्याचा मोठा प्रश्न आहे, त्यांचे दाखले सापडलेले नाही.
तुम्ही त्यांच्या मागणीवर सहमत आहात?
नाही, त्यांच्या मागणीला आम्ही सहमत आहे, पण त्यांना आम्ही सांगितलंय, काल बी सांगितलं, ठराव घेऊन सांगितलं तर तुम्हाला केंद्रात गेल्याशिवाय हे काही होणार नाही. इथं तुम्हाला किती लोक आश्वासन देऊ, कोणी आश्वासन देऊ, किती मोठे आंदोलन हो, परंतु केंद्रात गेल्याशिवाय काही पर्याय राहिलेला नाही.
आपण अशा वेळेस म्हणजे मराठीत दोन मागण्या होत्या ना, एक जरांगे पाटलांची वेगळी आहे आणि एक तुमची वेगळी आहे.
नाही, आमची एक मिनिट, आमची आम्ही एकशे एकोणीसशे पंच्याण्णव सालापासून तीच मागणी करतोय.
तुमची मागणी जास्त आहे.
आता अनेक मराठा क्रांती मोर्चे झाले, कोपर्डीची घटना घडली, मराठा सगळे शांततेने आंदोलन झालं, मूक मोर्चे झाले, आता जरांगे पाटलाचं आंदोलन सुरू झालं. पण मूळ मागणी अशी आहे त्याच्यामध्ये एकोणीसशे पंचावन्न मराठा महासंघाची का घटना दुरुस्तीशिवाय ती होत नाही. त्याच्या हे हे महाराष्ट्र शासनाला सुद्धा माहीत आहे, परंतु कुठेतरी वातावरण शांत करण्यासाठी दहा टक्के आरक्षण, आता हे दहा टक्के जरी आरक्षण दिलं का तर टिकेल म्हणून वाटत नाही. म्हणजे म्हणून तुम्हाला दोन्ही सभागृहाला आमची विनंती महाराष्ट्र माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री म्हणाला तर तुम्ही आता दहा टक्के आरक्षण दिलेलंच आहे, तर त्याचं तुम्हाला जर पुढं फलित करायचं असलं तर तुम्ही दोन्ही सभागृहात आता अधिवेशन ठराव मांडावा. अठ्ठेचाळीस महाराष्ट्रातले खासदार जे निवडून आले त्यांनी संसदेमध्ये चर्चा घडवून आणावी आणि कॅप वाढवा, टक्का वाढवा आरक्षणाचा. तर त्या दरम्यानच्या काळामध्ये हे जरांगे पाटलांचे आंदोलन सुरू व्हायच्या अगोदर आम्ही पंचवीस जुलैला दोन हजार तेवीसला जंतर मंतरवर आंदोलन केलं होतं.
दोन हजार तेवीसला
तिथं महाराष्ट्रातले अठ्ठावीस खासदार उपस्थित होते. तिथं जाट पाटीदार मराठा समाजाचे, गुजर समाजाचे, देशातले जे आरक्षणापासून वंचित आहेत असे समाज एकत्र आले होते. त्याच्यानंतर निवडणुका लागल्या. मग ते असं सगळ्यांचं ठरलं का निवडणूक झाल्यानंतर आंदोलन सुरू करायचं. आता जर निवडणूक का तुम्ही आंदोलन केलं तर ते म्हणतील इलेक्शनसाठी ना काही प्रसिद्धीसाठी केलं, कारण हे एकाच दिवसांनी मिटणारा प्रश्न नाही आहे. म्हणून सगळ्या देशपातळीची संघटना आमच्याबरोबर ज्याला आरक्षणापासून वंचित आहेत अशा संघटनेची मिटिंग आम्ही मुंबईत बी घेतली, तिथं बी आंदोलन केलं, नंतर एक महाराष्ट्रातला सुद्धा मिटिंग घेतली. आणि आमची मागणी अशी आहे की आत्ता ह्या सगळ्याला आरक्षणापासून वंचित असणारे जे समाज आहे, जाट असो, पाटीदार असो, यादव असो, गुजर मराठा असो, ह्या सगळ्या समाजांनी एकत्र येऊन दिल्लीला आंदोलन आम्ही करणार आहोत.
याच्यामध्ये एक प्रश्न असा आहे, विदर्भ मराठवाड्यातल्या मराठा समाजाच्या लोकांना कुणबी दाखले.
एक मिनिट, बरोबर आहे, त्यांच्या नोंदी आहेत त्याच्यावर दाखल्यावर.
पण तिकडच्या मग नोंदी तपासायचं काम
नाही नाही तुमची पूर्वी काही ठिकाणी कुणबी लिहिलं, कुळवडी लिहिलं, ज्याचं कुळ अशा अशा नोंदी सापडल्या. आता पूर्वी समजा गोपीनाथ मुंडे साहेब असताना आरक्षण दिलं, पवार साहेब असताना ओबीसीत टाकले, तो तो आता संशोधनाचा भाग आणि ते सगळा भाग. आता तुमचं आरक्षण पन्नास टक्केच्या पुढे गेलेलं आहे, बावन्न टक्के झालं महाराष्ट्रात. हां, आणि आणि ओबी मी सांगतो तुम्हाला, ओबीसीतून जे मागतात ना ते बरोबर आहे त्यांचं, पण आता इथं ते मिळू शकत नाही, कारण इथं आरक्षणाची मान्यता बंद केलेली आहे.
पण म्हणतात ते ओबीसी मधलं त्यांची मागणी तीच आहे का नोंदी तपासा आणि आमच्या जर नोंदी असेल तर द्या.
एक मिनिट, हां बरोबर आहे. आता पंचावन्न लाख नोंदी तपासल्या का नाही? आपल्याला तर महसुलनी सांगितलं पंचावन्न, खरे पंचावन्न आहे तर काय माहिती आहे का आपल्याला? नाही. ॲक्च्युली आता ते ऑन रेकॉर्ड म्हणता पंचावन्न लाख तपासले, त्याप्रमाणे त्यांना सर्टिफिकेट मिळाले <clears throat> मराठवाड्यामध्ये. असा प्रश्न आहे तो. परंतु तुम्हाला तसं ते कोर्टात बी टिकणार नाही आणि कुठंच टिकणार नाही. तुम्हाला घटना दुरुस्ती ही करावाच लागणार आहे.
जरांगे पाटील सोबत तुमच्या बोलणं झालं
नाही, आमचं होतंय बोलणं डायरेक्ट, पण त्यांचं म्हणणं आहे का आम्ही आमचं आंदोलन चालू ठेवतोय ह्या संदर्भातलं, आणि म्हणून तुम्हाला शुभेच्छा, तुम्ही इकडे महाराष्ट्रात बस.
एकमत नाही होत.
नाही, एक नाही, आमची मागणी अखिल भारतीय मराठा महासंघाची आहे, तर घटना दुरुस्तीशिवाय आरक्षण मिळू शकत नाही. अजिबात.
यांची मागणी काय?
यांची मागणी ओबीसी करा, आमची मागणी ओबीसी, आमची मागणी ओबीसीत करा, पण तो आरक्षणाचा टक्का वाढवा आणि तिथं मराठा समाज ओबीसीत टाका.
ओबीसीच्या आरक्षणाला कोणताही धक्का न लागता,
हां
ओबीसीच्या आरक्षणाला कोणताही धक्का न लागता वाढवून आरक्षण मिळवत आहे.
नाही, ओबीसीचं आरक्षण हा असं आहे ते बरोबर मुद्दा तुमचा. ओबीसीचे आरक्षण जे आता दिलेलं आहे त्याला धक्का नाही आता ओबीसीमध्येच, पण त्याचा टक्का महाराष्ट्र गव्हर्नमेंटने वाढवून केंद्राकडे प्रस्ताव टाकला करा.
पण जरांगे पाटील पाटील ते ठाम आहेत ओबीसी मधून आणि ते सगळे सगळ्यासाठी अडून बसले.
ते होत नाही साहेब, नाही नाही ते होत नाही, सख्खे सोयरीचं होऊ शकत नाही, अजिबात होणार नाही.
हा प्रश्न तुम्हाला फक्त काय जरांगे
मला माहिती ते टिकणार बी नाही.
आप केंद्र से पचहत्तर ने नीतीश सरकार के साठ परसेंट आरक्षण को रद्द करते हुए पचास परसेंट तक की मर्यादा तय की हुई है, इस पर आप केंद्र सरकार पर कैसा दबाव डालेंगे?
नाही, दबाव नाही. पंचवीस जुलैला आम्ही आंदोलन केलं होतं दिल्लीमध्ये, मी मराठीतून सांगतो, पंचवीस जुलैला. आणि आमची मागणी अशी आहे का घटना दुरुस्ती करा. सुप्रीम कोर्टाचं म्हणणं बरोबर आहे, सुप्रीम कोर्टाला चॅलेंज करायचं झालं तर घटना दुरुस्ती करून सुप्रीम कोर्टाकडे पाठवावं लागेल आपल्या राष्ट्रपतीकडून. ते सुप त्याच्याकरता दबाव चालू आहे, आंदोलन सुरू झालेले आहेत. आता हे महाराष्ट्रातले अठ्ठेचाळीस खासदारांना आम्ही पत्र पाठवलेले आहेत आणि अठ्ठेचाळीस खासदार त्या संदर्भात आम्ही महाराष्ट्र दोन्ही विधान परिषद विधानसभा याच्यामध्ये ठराव मांडून पन्नास टक्क्याची वरती मर्यादा वाढवण्यासाठी केंद्राला अधिकार आहे ते सांगितलेलं आहे.
एक.
बरं.
ती संस्थेच्या माध्यमातून तर आपण आम्ही जे बघत आहे महाराष्ट्रभर आम्ही सगळीकडे फिरतो, तर सारथी संस्थेच्या माध्यमातून मराठा समाजाचे जे आर्थिकदृष्ट्या मागास आहेत मराठा, त्यांना जवळपास बरेच लोकांना फायदे झालेले आहेत. जवळपास या दोन तीन वर्षामध्ये एकवीस I S आणि जवळपास बारा I P S अधिकारी आपल्या समाजाचे झाले, यापूर्वी कधी पण झाले नव्हते. आणि सारथी संस्था आपण जे म्हणतो ते की हॉस्टेलची सुरुवात, तर हॉस्टेल जवळपास महाराष्ट्रात सात ते आठ ठिकाणी सुरू झालेले आहेत. मुंबईमध्ये तीन आहेत, पुण्यामध्ये एक आहे आणि महाराष्ट्रात पण काही ठिकाणी त्यांचे कामं चालू आहेत. म्हणजे मी सरकारचं समर्थन करतो असं नाही आहे, परंतु मध्यंतरी त्यांनी म्हणजे जाहिरात देऊन जे काही प्रायव्हेट ज्या संस्था असतात, ज्या पी जी टाईपच्या वगैरे, तर त्यांना सुद्धा टाईप करून तिथे आपल्या मुलांना तिथे म्हणजे राहण्याची व्यवस्था ते करणार आहेत. आणि आमच्या मागण्या ह्या सारख्या सरकारकडे आम्ही त्यांचा पाठपुरावा करण्याचे आमचे प्रयत्न आमचे चालूच आहेत.
अण्णासाहेब मागे आणि.
आणि अण्णासाहेब पाटील मंडळाला सुद्धा म्हणजे सरकारने आतापर्यंत निधी दिलेलाच आहे आणि सत्याऐंशी हजार जवळपास याचे आता लाभार्थी ठरलेले आहेत.